नमस्कार. भारतीय जनता पार्टीचा राष्ट्रीय अध्यक्ष अजूनही निवडला गेलेला नाही. अनेक अडचणी याच्यामध्ये दिसतायत आणि मोदींना निर्णय घेण्यामध्ये एक अडचण होती आहे असं दिसतंय. निर्णय मोदींना घेता येत नाही आहे की अनेकांच्या मनातले विचार दूर करून मोदींच्या मनातला अध्यक्ष करण्यासंबंधीचा वेगळा विचार होतोय, हे जरा आता तपासून बघावं लागेल. पण एक गोष्ट नक्की आहे की अनेकांच्या डोक्यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या अध्यक्षपदासाठीची वेगवेगळी नावं आहेत. माझा दावा असा आहे की भारतीय जनता पार्टीच्या अध्यक्षपदावर मी सांगत असलेल्या व्यक्तीची निवड झाली तर भारतीय जनता पार्टी लवकरच तुटण्याची आणि नवा पक्ष निर्माण होण्याची शक्यता आहे. आणि अगदी मोकळेपणाने, हे काही मी संघ प्रवक्ता म्हणून, स्वयंसेवक म्हणून बोलत नाही आहे, एका राजकीय अभ्यासातून मला जे वाटतंय ते सांगतोय. संघाचं ऐकलं गेलं नाही आणि संघाला नको असलेल्या व्यक्तीला भाजपच्या अध्यक्षपदावर बसविण्याचा अट्टहास माज भाजपच्या नेत्यांनी दाखवला तर राष्ट्रीय स्वयंसेवक संघच भारतीय जनता पक्षाला पर्याय म्हणून एक नव्या राष्ट्रीय पक्षाला आशीर्वाद देऊ शकतो, हे लक्षात ठेवा. चला आता आपण भाजपच्या निवडी अध्यक्ष निवडीच्या प्रक्रियेकडे वळूया. भारतीय जनता पक्षाचे विद्यमान अध्यक्ष जे पी नड्डा यांना त्यांच्या अपेक्षेपेक्षेचा अधिक एक्सटेन्शनचा काळ मिळाला, वर्धित काळ मिळाला. खरं तर आता तो इतका वर्धित आहे की दुसरी टर्म पूर्ण करतात की काय असं वाटायला लागलंय, इतका वेळ वाढवून मिळालेला आहे. म्हणजे नड्डा हे नशीबवान असे आहेत की त्यांना मंत्रिपदासहित भाजपचा अध्यक्ष होता आलेला आहे. अमित शहाना सुद्धा ही संधी मिळालेली नव्हती. अमित शहा मंत्री झाल्याबरोबर अध्यक्षपदावरून बदलले गेलेले होते. अशी संधी भाजपात कुणाला मिळालेली नाही आहे लवकर. पण मंत्रिपदाचा मोठा काळ आणि अध्यक्षपदाचा मोठा काळ अशा दोन्ही याच्यावर जे पी नड्डा विराजमान आहेत. नड्डांनी तर आता संघाची गरज उरली नाही आहे असं सुद्धा सांगितलं होतं, आम्ही सक्षम झालो असं सांगितलं होतं. आता याच नड्डांनी भारतीय जनता पक्षामध्ये अमित शहांच्या गटात मिसळून महाराष्ट्रातील एक नेता भाजपचा अध्यक्ष करायचं ठरवलंय. हा नेता म्हणजे देवेंद्र फडणवीस नव्हे.
नेता करायचं ठरवलंय अध्यक्षाला, त्याने त्याला अध्यक्ष करायचं ठरवलंय. का ठरवलंय? विनोद असा आहे, म्हणजे सांगण्यातला विनोद, नेता कोण पुन्हा विनोद म्हटलं की तुम्हाला वाटेल मी त्याच विनोदचं नाव सांगतोय की काय, ते ते कोण तुम तुम्ही समजून घ्या. कोणाला आवडे न आवडे आम्ही आपलं तावडे म्हणत नाहीयेत, एवढं लक्षात ठेवा. भाजपच्या महाराष्ट्रातल्या नेत्यांना आता जर अध्यक्ष केलं गेलं तर भाजपच्या परंपरेनुसार काय गोष्ट घडेल, पुढच्या टर्मला महाराष्ट्रातूनच अध्यक्ष करता येणार नाही. यापूर्वी नितीन गडकरी हे महाराष्ट्रातून अध्यक्ष झाले होते, त्यानंतर कोणीही महाराष्ट्रातून अध्यक्ष झाला नाही. या टर्मला जर महाराष्ट्रातला फडणवीस वगळता अन्य कोणी नेता राष्ट्रीय अध्यक्षपदावर बसवला तर आपसुकच देवेंद्र फडणवीसांवर कंट्रोल येईल आणि पुढचा टर्म महाराष्ट्राच्या हातातून सुटून अन्य प्रांताकडे जाईल, तेव्हा मुख्यमंत्री पदावरून अपग्रेड होऊन राष्ट्रीय अध्यक्ष होण्याची देवेंद्र फडणवीसांची संधी एका टर्मसाठी तरी हुकेल. म्हणजे जे काही आत्ता म्हटलंय की चार वर्षानंतर फडणवीस अध्यक्ष होऊ शकतात, ती संधी हुकेल आणि ती संधी हुकण्यासाठीच हे सगळे डावपेच चाललेले आहेत. संघाच्या सल्ल्याला डावलून, म्हणजे संघ अमक्याला करा असं म्हणत नाही, म्हणजे संघ काय करतो, उंच असला पाहिजे, सहा फूट असला पाहिजे, या राज्यातला असला पाहिजे, या क्षमतेचा असला पाहिजे असं सांगतो. संघ याला करा असं म्हणत नसतो कधी. संघाच्या सल्ल्याला डावलून, संघाच्या विरोधाला डावलून जर नड्डा आणि शहा भाजपच्या अध्यक्षपदावर संघाला नको असलेली व्यक्ती बसवणार असतील तर आताशा संघ भाजपपासून अंतर राखू लागला आहे. तो संघ आता नुसतं अंतर राखेल असं नाही, तर काडीमोड घेण्याची जास्त शक्यता आहे. तुम्हाला तुमच्या पद्धतीनं पक्ष चालवायचा ना, चालवा, आमचं काही सहकार्य गृहीत धरू नका. आणि लक्षात ठेवा, जनसंघाची स्थापना करताना संघाची परवानगी मिळाली होती, जनसंघातून भारतीय जनता पक्ष करताना संघाची परवानगी मिळाली होती. संघ ही मातृसंस्था आहे. माता आपल्या एका लेकराला जन्म देऊ शकते तशी दुसऱ्या लेकरालाही जन्म देऊ शकते आणि संघ एक नव्या पक्षाला पाठिंबा देऊ शकतो जो संघ विचारावर आणि संघ दिशेवर चालेल.
आणि हे जे पी नड्डा आणि अमित शहा यांच्यासाठी घातक ठरू शकतं. किंबहुना अमित शहा असा विचार करतील की गेला तर गेला संघ, फरक पडत नाही, ही शक्यता कमी आहे. त्यामुळं अध्यक्षपदाच्या निवडणुकीमध्ये संघाला नको असलेला माणूस निवडू नये ही संघाची भावना आहे. मोदीला हवा असलेला माणूस निवडता आला तरी हरकत नाही ही संघाची भावना आहे. पण अमुक एकाचा पत्ता कटावा म्हणून अमुक एकाला केलं पाहिजे, अमुक एकाची माती व्हावी म्हणून अमुक एकाला समोर आणलं पाहिजे, ही वृत्ती बंद झाली पाहिजे. उत्तर प्रदेशामध्ये योगी आदित्यनाथांचा प्रभाव कमी व्हावा म्हणून काम करणारे, हिमाचल प्रदेशमध्ये तिथल्या नेत्यांचा पत्ता कट व्हावा म्हणून काम करणारे, बिहारमध्ये अनुराग ठाकूर यांचं नाव सरळ सरळ घेतो मी, अनुराग ठाकूर यांचा प्रभाव कमी व्हावा म्हणून काम करणारे, बिहारमध्ये भाजपच्या नेत्यांचा प्रभाव कमी व्हावा म्हणून काम करणारे, महाराष्ट्रात फडणवीसांचा प्रभाव कमी व्हावा म्हणून काम करू शकतात, कांड करू शकतात. याच कांडाला मी थोडासा जाग करण्याचा प्रयत्न करतोय. जागे व्हा, गडबड होऊ शकते. नमस्कार.